Sri Swami Samarth, शुभ सकाळ सर्वांना. तुमचे माझ्या मराठी ब्लॉग चॅनलमध्ये पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. मी रात्रीच्या जेवणामध्ये एकदम झटकीपट काय स्वयंपाक केलेला होता ते तुमच्यासोबत शेअर करणार आहे. चला तर मग दोन वाटी पालक बारीक चिरून घेतलेला आहे आणि पत्तागोबी उरलेली होती थोडीशी, ती पण बारीक चिरून घेतलेली आहे. त्यानंतर एक बटाटा चिरून घेतलेला आहे, एकच बटाटा होता, त्याचे उभे काप करून घेतलेले आहेत. सगळं चिरून बाजूला ठेवलेलं आहे. इकडं हिरवी मिरची, लसण आणि मीठ टाकून ठेचा करून ठेवलेला आहे. आता ते सगळं साईडला ठेवलेलं आहे, तोपर्यंत खिचडी करून घेते. रात्रीचं जेवण म्हणजे हलकं फुलकं असतं आणि झटकीपट होणारं असतं. चला, कुकर गॅसवर ठेवलेला आहे, तेल टाकलेलं आहे. त्यामध्ये तेल टाकून एक चमचा जिरे घातलेले आहेत. अशी फोडणी देऊन खिचडी केली न अप्रतिम लागते, एकदा करून बघा. यामध्ये थोडासा लसणसुद्धा वाटून टाका, फार छान लागते, टेस्ट येते आणि घरात घर भरून वास पसरतो. तर पाणी टाकलेलं आहे जितकं पाहिजे तितकं. आमच्या घरी ना अशी मोकळी सुटसुटीत खिचडी कोणालाच आवडत नाही, छान अशी चिकट चिकट आवडते. पण नंतर काय झालं, मोकळी कशी झाली पुन्हा सांगते मी तुम्हाला. तोपर्यंत इकडं मी तांदूळ घेतलेले आहेत, तीन कप तांदूळ घेतलेले आहेत आणि एक कप मुगाची डाळ घेतलेली आहे. सालं असलेली, जे सालं टरफल असतात ना, ती डाळ घेतलेली आहे. अशा डाळीची खिचडी खाणं खूप पौष्टिक असते आणि हिवाळ्यात तर असं खायलाच पाहिजे. ज्यांना वजन कमी करायचं ना त्यांनी तर हमखास खायला पाहिजे, कारण थोडंसं तांदूळ कमी घ्यायचे आहेत आणि डाळ जास्त घ्यायची आहे, त्यांनी झपाट्याने वजन कमी होते सालवाली डाळ जर वापरली तर. आता तांदूळ स्वच्छ धुवून पाण्यात टाकलेले आहे आणि कुकरला झाकण लावून ठेवलेलं आहे. इकडं आता भज्याची तयारी करते. पोरगी म्हणली भज्जे कर आज काहीतरी चटपटीत खायचे. मग मी म्हणलं चल करूया, पण कढीपीठच नव्हतं, जितकं होतं तेवढं चाळून वगैरे घेतलेलं आहे. एक वाटी कढीपीठ घेतलेलं आहे, त्यामध्ये जिरे घातलेले आहेत, ओवा घातलेले आहे आणि खूप सारे तिळं घातलेले आहेत. आणि जेवढी पत्तागोबी चिरून घेतली होती ती टाकलेली आहे, एक बटाटा टाकलेला आहे आणि होता तेवढा पालक टाकलेला आहे. त्या दिवशी मी पालक घेतला होता पण यातला अर्धा खराब झालेला आहे. आणि जे हिरव्या मिरचीचं वाटण करून घेतलं होतं ते टाकलेलं आहे. छान असं मिक्स करून घेते आणि त्यानंतर थोडंसं मीठ घालते, कारण की मी मिरची वाटते वेळेस त्यामध्ये मीठ घातलेलं होतं, त्यामुळं थोडंसं कमी घालणार आहे. आता धनेपूड घातलेली आहे, हळद घातलेली आहे. इथं लाल तिखटचा अजिबात वापर करणार नाही, कारण हिरव्या मिरचीचा ठेचा घातलेला आहे. आपल्याला हिरवे हिरवे भजे करायचे आहेत मस्त पालकचे, त्यामुळं मी हिरवी मिरची वापरलेली आहे. माझ्या वहिनीनं सांगितलं की ताई तुम्ही लाल मिरची टाकू नका, यामध्ये हिरवी मिरची टाकूनच भजे करा, मस्त हिरवे हिरवे होतात. त्यामुळं मी हे बॅटर तयार करून ठेवलेलं आहे. आता जे काही किचन वट्यावर पसारा ठेवलेला आहे ते आवरून घेते, थोडासा लसण निसून घेते आणि जे काही डब्बे काढलेले आहेत मी ते जागच्या जाग्यावर ठेवते, कारण मला किचन वट्यावर थोडासा सुद्धा पसारा आवरत नाही आवडत नाही, त्यामुळे मी लगेच लगेच पसारा उचलून ठेवीत असते. चला आता हे आवरून झालं ना नंतर मी लसण निसणार आहे आणि खिचडीसोबत नुसती खिचडी तर खायला आवडत नाही ना, मग त्यामुळं त्याच्यासोबत एक छान असा पदार्थ करणार आहे. तुम्हाला पण आवडेल बरं का तो पदार्थ, नक्की करून बघा. काय करणार आहे तर लाल मिरचीचा भुरका करणार आहे. एकदा अशा पद्धतीनं तुम्ही रात्रीच्या वेळी जेवण बनवून बघा, फार छान लागतं. आता दोन चमचे लाल तिखट घेतलेलं आहे, त्यामध्ये चवीपुरतं मीठ घातलेलं आहे आणि इकडं पळीमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल छान कडकडीत गरम झालं ना, सात ते आठ लसण पाकळ्या बारीक चिरून टाकायच्या आहेत आणि ह्या लसण पाकळ्या लाल कुरकुरीत होऊ द्यायचे आहेत, त्यानंतरच मिरचीमध्ये मिसळायचं आहे. तर बघा गॅसवर तेल सांडत होतं म्हणून मी मिरचीच्या ड-, भांड्यामध्ये धरलेला आहे. आता एकदम त्याचं उतू कमी झालं ना, नंतर गॅसवर ठेवले आणि हे बघा अशा पद्धतीनं लाल लाल मस्त लसण झालेलं आहे. हा लसण तळलेला ना खूप छान लागतो खायला, खिचडीसोबत मस्त कुरुम कुरुम लागतो आणि माझ्या लेकीला पण आवडतोय. हे बघा सगळ्यांनी खाल्ला बरं का हे भुरका, सगळ्यांना आवडतो, फक्त थोडंसं तिखट कमी पाहिजे आणि मला तिखट आवडतं म्हणून मी तिखट करीत असते. हे बघा मोकळी सुटसुटीत खिचडी झालेली आहे. कसं काय मोकळी झाली सांगते मी, तर कुकरला झाकण लावलं पण त्याच्या शिट्ट्याच झाल्या नाहीत, त्याच्यामुळं मोकळी झाली. शिट्ट्या जर झाल्या असत्या तर मस्त चिकट झाली असती. आता हे आपलं बॅटर छान भिजलेलं आहे. पालक भज्याला तर कधीच असं भिजून ठेवू नये, पण माझ्याकडे थोडासा वेळ होता म्हणून बाजूला ठेवलेलं होतं. तर बघा यामध्ये चिमूटभर सोडा घातलेला आहे आणि इकडं मी कढई गॅसवर ठेवलेली आहे. तेल छान गरम झालेलं आहे. छोटे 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 भज्जे सोडणार आहे. आता जेच गरम गरम भज्जे झाले की सगळ्यांना खायला देणार आहे. सर्व सर्वप्रथम मिस्टरांचा नंबर असतो, कारण त्यांना भूक आवरत नाही आणि मग चिडचिड करतात, त्यामुळे अगोदर त्यांना जेवायला ताट देत असते आणि नंतर बाकी सगळ्यांना. इतके छान लागले होते ना भज्जे, खूपच टेस्टी झाले होते. आणि एक ते अर्धा ते पाऊण तासामध्ये स्वयंपाक तयार झालेला होता रात्रीचा. एकदा तुम्ही अशा पद्धतीने नक्की करून बघा, खूप खमंग लागतात हे भज्जे, भुरका. आणि दुसरं काय केलेलं आहे, दुसरं काय केलेलं आहे खिचडी. खिचडी, भज्जे, भुरका, सगळ्या मिसळीचे भज्जे घेत भज्जे केलेले आहेत. कारण भाज्या थोड्या थोड्या उरलेल्या होत्या ना, एक बटाटा उरलेला होता, पत्तागोबी उरलेली होती. मग मी म्हणलं हे वेस्ट जाण्याऐवजी, आणि इतकं छोट्या छोट्या याची भाजी पण करता येत नाही, वेस्ट जाण्याऐवजी म्हणलं एक तर खिचडीमध्ये टाकूया नाहीतर भजे करूया. चला तर कसा वाटला व्हिडिओ?
ते अगं बाय आणि कशाला लावलं?
हां मग मी आता स्वयंपाक करीत करीत वाढायले ना तुम्हाला. वा ग वा, असंच असतंय, गरम गरम खाऊ घाला ते खाऊ घाला, आणि नवरे लोक बेईमान. का
द्या बरं आता.
दुसरा घाणा तयार व्हायला आहे. नवऱ्या लोकायला गरम गरम खाऊ घाला आणि नवरे लोक बैमान आपल्यालाच आरडत येतात. माईसारखं त्यांना गरम गरम करा, खाऊ घाला, सेवा करा, शुश्रूषा करा आणि आपल्याला ठेव ठेव ठेव, तुला काम आहे तर मग मी काय रिकाम आहे का म्हणे. मी म्हणलं गॅसवर कढई चालू आहे, भजे भजे करपून जायचे कढईतले, म्हणलं पटकन धरा ताट, मी ताट आणलं की पटकन घेत जा म्हणलं. तुम्ही उठणं, लाईट लावणं, तेवढ्यामध्ये माझा वेळ म्हणलं भजे करपून जाते. तर म्हणे ठेव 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 ठेव, तू कामाची आहेस तर मी काय रिकाम आहे का म्हणे, ठेव म्हणे भजे तिथं ताट. त्यांना जे पहिलं ताट त्यांना दिले. आणि कधीही जेवताना मी पहिला जे स्वयंपाक करते ना, पहिला जे ताट वाढते तर त्यांनाच देत असते खायला. आता चेक करून सांगतात ते कसे झाले ते. पोरगं उभं राहिले इथं मला दे. गरम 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 चाललंय, सगळेजण खायला लागलेत आणि माझंच राहतंय सगळ्यात शेवटी. हे मस्त कुरकुरीत भजे केलेत.
त्याच्यात खिचडी.
खिचडीत मीठ आहे सगळं आहे, बगर मिठाची खिचडी असते का?
मी बनवते ना.
आळणी होत नसती माझ्या हातात, राईट मीठ असते सगळे ह्याच्यात. एकदम परफेक्ट माप असते, मीठ म्हणा चटणी म्हणा, कमी जास्त कधीच होत नाही. आळणी तर मला स्वयंपाक आवडतच नाही, छान असं तोंड भरून मीठ पाहिजे. चालत सगळ्यांचे गरम गरम घेऊन खाणे. मला एका दिवशी लेकरं काय म्हणले, मी आपला स्वयंपाक केला आणि पहिलं ताट जे असते ना त्यांना देत असते नेहमी, तर लेकरं काय म्हणले, मम्मी आणि म्हणे पै काही पदार्थ केलंस की चहा केला की पहिला पप्पाला, खायला काही केलं, पोळी केली, पराठा केला तर पप्पालाच पहिलं ताट वाढून देतेस. दुसऱ्या मम्म्या म्हणे लेकरायला देतात आणि तू काय करतेस पप्पाला देतेस म्हणे. मी म्हणलं मला आवडतंय म्हणलं, पहिलं ताट मी त्यांना देत असते म्हणलं, नंतरचे तुम्हाला देते म्हणलं. तर ते तसं होऊन लागले मला. आणि बरोबर आहे ना, दुसऱ्या मम्म्या काय करतात अगोदर लेकराला देतात आणि नंतर बाकी सगळे खातात. मी अगोदर नवऱ्याला देते आणि नंतर आणि सगळ्यात शेवटी राहिलं तर मी खाते, नाहीतर फिनिश. असा आवडीचा पदार्थ होते ना, सगळं फिनिश करतात ते, खातात तिघं जण. गरम गरम करून देते, मस्त खातात. पण मी पण खाते बरं का थोडंसं राहिलेलं. चला बाय बाय. शेवटी तसंच झालं, सगळे भज्जे फिनिश झाले. शेवटचा घाणा जे होता ना ते माझ्यासाठी होता. मग मी खाल्लेला आहे गरम गरम आणि खूपच टेस्टी झाले होते. एकदा ही रेसिपी करून बघा तुम्ही, तुम्हाला पण खूप आवडेल. मिस्टरांना तर खूप आवडली, खूप डबल घेऊन खाल्ले त्यांनी. चला तर मग कसा वाटला छोटासा ब्लॉग नक्की कमेंट करून सांगा. नवीन असेल तर सबस्क्राईब.